ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट असतो. दुर्दैव असं होतं की असं कधीच घडू नये आणि एक भीतीदायक वातावरण तयार होतं आहे आणि अं, बऱ्याच गोष्टी आपल्या हातातच नसतात, त्यावेळेला काय करायचं असतं, कारण स्पेशली पायलट, क्रू आणि हे बाकी सगळे किती अवस्था वाईट आणि ज्यांचे बसले ते जेवायला बसलेत आणि असे पडतं तेव्हा परमेश्वर त्यांना शांती द्यावी. मी पण असा पडता पडता वाचलोय डोंबिवलीला जाताना सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशीला आणि प्रचंड माणसांचा रेटा, मनुष्य पॉप्युलेशन एवढं भयानक आणि त्याला टक्कर देण्याची ताकद नसलेलं शासन अशा वेळेला काय करू शकतं, त्याची उदाहरण होतं की त्याला कसं न्याय द्यायचा आणि सिस्टीम कशी सुधारायची, हे हजारो वर्षापासून पडलेले प्रश्न कायमच भिजत पडलेले आहेत आणि ते चालूच राहतात. आणि त्याच्यावर कशी मात करायची मला तरी अजून काही सुचलेलं नाही आहे. आणि अं, कसं स्वतःच्या अंतःकरणापासून माणसानं कसं तयार व्हावं आणि सिस्टीमला सुधारण्याचा प्रयत्न करावा एवढी इच्छा आहे. आणि मी माझ्या पद्धतीनं तर मनुष्य जातीलाच अं, ऑक्सिजनची गरज आहे आणि नेचरची गरज आहे, तर एक बाजू लावून धरूया आपण, एक फ्रंट खेळूया खेळूया असं ठरवलंय. यासाठी अं, चांगलं वाईट वगैरे बरं असं काही न बघता अं, सगळ्यांना म्हणजे गावातली साधी साधी माणसं असतील, ती मंडळ असतील, ती शासन असेल, डिपार्टमेंट असेल, तर सगळ्यांची मोठ चांगली कशी बांधू आणि चांगल्या देवराया कशा उभ्या राहूत आणि अशा शंभर देवराया तरी मी माझ्या आयुष्यात उभी करेन असं मला वाटतंय, जेणेकरून सगळ्या प्रजाती जिवंत राहतील आणि पुढच्या जनरेशनला असं वाटतं कामा नये की ही वेल कुठं नाही, हा कंदमूळ कुठं नाही आणि हे झाड कुठं नाही, एवढी परिस्थिती तरी अं, माझ्यापासून मी प्रयत्न करणार आहे. मुख्य म्हणजे हलप्पनवार आणि मुचंडीकर हे जो दोन निर्माते बेळगावचे आहेत, पहिल्यांदा महाराष्ट्रात आले, त्यांचं महाराष्ट्राच्या वतीनं आपण त्यांचं स्वागत करूया. आणि त्यांनी हे अतिशय धैर्य दाखवलं की त्यांनी कॉमेडी पिक्चर मराठीत पण करायचं ठरवलं. आणि अं, विशेष म्हणजे त्यांना विषय आवडला. अं, योगेश जाधवचं खूप कौतुक आहे की त्यांनी अं, एक वेगळी फिल्म करण्याचा, म्हणजे कॉमेडी असताना पण एक वेगळी फिल्म कन कन्सिव्ह केली, प्रियदर्शननं खूप चांगली लिहिली पहिल्यांदा भेटल्यानंतर. तर अं, योगेश जाधव, संजय ठुबे आणि हे निर्माते आम्ही तुमच्याबरोबर आहोत. आणि मराठी प्रेक्षकांना मी सांगेन की सत्तावीस जूनला तुम्ही ही थिएटरमध्ये अवश्य फिल्म बघा. आणि हे जे ते उत्साही सगळे यंग जनरेशन आहे, त्या पोरांनी इतकी सुंदर कामं केली, मुलांनी आणि मुलींनी, त्यामुळं आणि मला एक वेगळं कॅरेक्टर करायला मिळालं. त्यामुळं सत्तावीस जूनला थिएटरमध्ये सगळ्यांनी जाऊन हा सिनेमा अवश्य बघा. एक वेगळा एक्सपिरियन्स, गोड एक्सपिरियन्स, धमाल एक्सपिरियन्स. म्हणजे मला पहिल्यांदा विलन करताना अशा पद्धतीचं एक अ, ज्याला न्यूनगंड असतो आणि त्याला चॅलेंज बसतो लहानपणी आणि तो कसं पार करतो आणि तो त्याचा व्यवसाय कसा शुद्ध पद्धतीने करतो आणि अ, म्हणजे कसं म्हणतो ना, लवेबल, इनोसंट आणि तरी पण क्रूर असा विलन करायला मिळाला.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.